यामध्ये लास्ट वाईट कलर दोन हजार सर दोन हजार सुद्धा दाखवतो तुम्ही तसं कॉन्टॅक्ट करा आपल्या नंबरला तुम्हाला सर्व फोटो व्हिडिओ पाठवले जातील सेंड केले जातील काही क्युरी असेल तरी तुम्ही त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुझा नंबर आहे त्याला कॉन्टॅक्ट करा तुम्हाला सर्व प्रकारची माहिती त्या नंबरला नक्की मिळेल आपली वेबसाईट सुद्धा आहे आणि आपलं ऍप्लिकेशन सुद्धा आहे शिवशाही नेटवर्क डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे तुम्ही त्यावर क्लिक करा सर्च करा तिथे गेल्यावर तुम्हाला हो सर्व प्रकारची माहिती जे तुम्हाला समजेल अशा शुद्ध मराठी भाषेमध्ये दिलेली आहे तुम्ही बिझनेस करू इच्छिता शिवशाही सोबत ते सुद्धा प्लॅन त्यामध्ये आहे रिचार्ज प्लॅन आपल्याकडे आहे नक्की तिथे एकदा व्हिजिट करा सर्व प्रकारची माहिती तिथे मिळेल काही क्युरी असेल तर तिथेच आपले कस्टमर केअर नंबर दिलेला स्टॉक डिपार्टमेंट नंबर दिलेला आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये सर्व प्रकारची माहिती तुम्हाला नक्की प्रोव्हाइड केली जाईल थँक्यू संजीव देशमुख कमी येतो आवाज का कमी येतोय माझा आवाज बरोबरच म्हणता काय मिले ना। मिले सर साडी सुद्धा मिळेल तुम्हाला ही साडी ऑल ओव्हर इंडिया ही साडी तुम्हाला मिळणार आहे स्क्रीनशॉट काढा डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये जो नंबर आहे तो सेंड करा सुंदर कलर सुंदर अशी पॅटर्न नियु नियु है। के लिए आ, फिर अलग अलग आहे यामध्ये एक वेगळी फॅब्रिक येते त्याची प्राइस छत्तीसशे रुपये आहे प्रत्येकाची प्राइस चेंज आहे पण तीन हजार प्लसच आहे नक्कीच तुम्ही सुंदर असा लुक देणार तुम्हाला एक रॉयल लुक देते जसं मी हे जर काढलं तर माझं काहीच लुक नाही पण हे जर मी वेअर केलं तर एक रॉयल लुक देते जसं तुम्हाला आवडतच आहे कोणालाही एकदम सिंपल असं दिसणार पण एक रॉयलच लुक देणार हे जॅकेट ऑल ओव्हर फॅब्रिक मध्ये तयार केलेले आपण त्यामध्ये तुम्हाला दिसत असेल एकदम आणि गर्मीचं तर एकदम विशेष नाही एकदम मध्ये सुद्धा सुंदर आहे लवकरात लवकर खरेदी करा हे सुद्धा जॅकेट तुम्ही परचेस करू शकता आता स्क्रीनशॉट करा डिस्क्रिप्शन बॉक्स नंबर गेला तर सेव्ह करा किंवा आपली वेबसाईट सुद्धा आहे आपल्या डिझायनर स्टुडिओचा सुद्धा नंबर तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल विवेकानंद सर म्हणताय बघित दाखवा सर तरी प्लीज ओके सर ती सुद्धा दाखवतो हा लास्ट कलर दाखवतो कलर का सर कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा यामध्ये सहा कलर्स आहेत मी हा सहावा कलर तुम्हाला दाखवत आहे या साडीची प्राइस आहे अठ्ठावीसशे रुपये टू थाउजंड एट हंड्रेड रुपीज ओन्ली यामध्ये तुम्हाला येणार आहे ऑल ओवर बुट्टी आणि प्लेन मध्ये सुंदर असा ब्लाउज पीस आणि पदर तर विचारायचाच नाही रॉयल लुक देणारा छोटासा पदर आहे पण एकदम रॉयल लुक देतोय कलर कसा आहे कॉम्बिनेशन कसे कॉम्बिनेशन नाही पण गोल्डन जरीचं कॉम्बिनेशन आहेच मॅम संजीवनी मॅम जे आपले लिडर आहेत त्या सर्व तुम्हाला माहिती देत आहेत कमेंट मध्ये नक्कीच कमेंट रीड करा सुंदर असा कलर व्हाईट कलर सेट मध्ये लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि यामध्ये तुम्हाला जसं मी बोललो प्लेन मध्ये ब्लाउज पीस आणि बॉर्डर बघा त्याला सुंदर असे ब्रॉकेट मध्ये बॉर्डर आहे लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा वाट कसली बघताय अठ्ठावीसशे रुपये ही साडी तुमची होणार आहे संजिनी मॅडम म्हणता ऑलओव्हर गोल्डन छत्तीसशे रुपयाचा परचेस केला आहे खूप भारी आहे शिंशाईचे जॅकेट थँक्यू मॅम यू हे बघा काय कलर आहे काय कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन कोणते यामध्ये गोल्डन झाली ऑल ओव्हर बुट्टी आहे मी काम केलेली सुंदर अशी ऑल ओव्हर बुट्टी थँक्यू